नमस्कार मंडळी, ओळख सांगतो. मी असंख्य क्रांतिकारी मशालींमधून, आंदोलनं, चळवळी, सत्याग्रहांमधून, त्याग, समर्पण आणि बलिदानातून घडलेला महाराष्ट्र बोलतोय. आजवर माझ्या मातीचा प्रत्येक कण संघर्षाची परिभाषा मांडत आला आहे. त्यामुळे अर्थातच माझा प्रवास हा असंख्य ऐतिहासिक घटनांनी भरलेला आहे. आज अशीच एक संघर्ष कथा मी तुम्हाला सांगणार आहे. ही कथा आहे आपल्या मराठवाड्याच्या संघर्षाची, एका ऐतिहासिक स्वातंत्र्य लढ्याची. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, ज्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल व व्ही. पी. मेनन यांच्या प्रयत्नांमुळे 565 पैकी 562 संस्थाने भारतात विलीन झाली. परंतु हैदराबाद, जुनागड व जम्मू काश्मीर या तीन संस्थानांनी भारतात सामील न होता स्वतंत्र राहण्याचा विचार केला. यामध्ये आपला मराठवाडा हा त्यावेळी हैदराबाद संस्थानाचा एक भाग होता आणि हैदराबाद संस्थान हे निजामाच्या हुकुमशाहीत खितपत पडले होते. थोडक्यात, भारताला स्वातंत्र्य मिळूनही मराठवाड्यातील नागरिक मात्र पारतंत्र्याचे जीवन जगत होते. त्यामुळे मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आणि भारतात सामील होण्यासाठी निजामाविरोधात लढा देणे अपरिहार्य होते. आणि म्हणूनच स्वामी रामानंद तीर्थ यांनी संपूर्ण हैदराबाद मुक्ती संग्राम या स्वातंत्र्य लढ्याची मुहूर्तमेढ रोवली, ज्यात स्थानिक नेते, समाजसुधारक, स्वातंत्र्य सैनिक तसेच विद्यार्थ्यांनी देखील महत्वाची भूमिका बजावली. बघता बघता मराठवाड्यात बंडाची भावना पेट घेऊ लागली. उठावातून विद्रोहाचे वादळ घुमू लागले. जनतेचा तो आक्रोश पाहून निजाम पुरता घाबरला. त्याने हा लढा मोडून काढण्यासाठी कासिम रजवी याच्या मदतीने रजाकार संघटनेची स्थापना करत मराठवाड्यातील जनतेवर अनन्वित अत्याचार करण्यास सुरुवात केली. या हिंसाचाराविरोधात क्रांतीचे रणशिंग फुंकत मराठवाड्याच्या खेड्यापाड्यातून सशस्त्र आंदोलने होऊ लागली, ज्यात अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती सुद्धा दिली. आपली सत्ता टिकवण्यासाठी निजामाने हर तऱ्हेचे प्रयत्न केले, मात्र तो निष्फळ ठरला, कारण 7 सप्टेंबर 1948 रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांनी दिलेल्या आदेशानुसार ऑपरेशन पोलो अंतर्गत 13 सप्टेंबर 1948 रोजी पोलीस दलाने निजामशाहीवर चारी बाजूनी हल्ला केला.
एक एक गाव, शहर, जिल्हा ताब्यात घेत भारतीय सैन्य तुकड्या निजामावर तुटून पडल्या. अखेर 17 सप्टेंबर 1948 रोजी उन्मत्त निजामशाहीने भारतीय सैन्यासमोर शरणागती पत्करली आणि संपूर्ण हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले. निजामाच्या अन्यायी राजवटीला चोख प्रत्युत्तर देऊन आपला मराठवाडा गुलामगिरीच्या जोखडातून मुक्त होताना मी पाहिला आणि म्हणूनच आजचा हा दिवस आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करत आहोत. चला, या लढ्यात आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या सर्व हुतात्म्यांना, स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली अर्पण करूया.